त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ की पंचवीसच्या नंतर पंचवीस जुलै सव्वीस सत्तावीसच्या नंतर प विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर हे अंदाज त्याच्यानंतर दिले ते. पण खास करून आज एकोणीस जुलैपासून ते तेवीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे पुणे जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी, त्याच्यानंतर इकडे जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात आता ह्या एकोणीस आजपासून दररोज भाग बदलत बदलत सगळ्या जिल्ह्याला भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र वीस तारखे वीस जुलैपासून आणखीन बराच पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाऊस कसा पडणार आहे ते एक सांगतो, असा रिमझिम नाही पडणार, अर्धा तास पडणार आहे, एक तास पडणार आहे, पण शेतातून पाणीच बाहेर काढणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे ज्या भागात पाऊस पडलेला नाही त्यांनी शेतीचे कामं आज आणि उद्या करून घ्या, कारण की तुमच्यामध्ये काही ठिकाण काही भागामध्ये एकवीस तारखेला जाईल, कुठं बावीसला जाईल, पण सगळीकडे मात्र ह्या तेवीस तारखेपर्यंत जिथं भाग सुटलेला आहे त्या भागामध्ये पाऊस पडून जाणार आहे, म्हणून सगळ्यासाठी ही आनंदाची बातमी.